नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार एकशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर पुन्हा एकदा चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.